राजसाहेब बोलतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण हीच आमची भूमिका असून शिवतीर्थावरील त्यांच्या आदेशानुसार आम्ही आमची ताकद दाखवून देऊ, अशी भूमिका प्रशांत इंगळे यांनी स्पष्ट केली आहे.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणूक लढतीकडं राज्याचं लक्ष लागून राहिलं असून लक्षवेधी लढती या ठिकाणी होणार आहेत. सोलापूर आणि माढा या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मध्यंतरी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना भेटल्यानं राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. राज ठाकरे हे निवडणुकीच्या ऐन धामधुमीत अत्यंत शांत असून त्यांची भूमिका ही अत्यंत निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं 9 एप्रिल रोजी शिवतीर्थावर होणाऱ्या गुढीपाडवा मेळाव्यात ते कोणती भूमिका जाहीर करणार याकडं तमाम महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष प्रशांत इंगळे यांनी इन सोलापूर न्यूजशी खास संवाद साधला. 9 एप्रिल रोजी राजसाहेब जे धोरण घेतील त्यानुसार आम्ही लोकसभा निवडणुकीत झोकून देऊन काम करू, आमची ताकद दाखवून देऊ, असं त्यांनी स्पष्ट केलं.
सन्मान्य राजसाहेब ज्यावेळी दिल्लीला जाऊन आले, विरोधकांना पोटशूळ झाला. त्यानंतर आता साहेब जसं दिल्लीवरून आल्यानंतर CM मुख्यमंत्र्यांशी भेट झाली, डेप्युटी ती दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी भेट झाली. परंतु साहेबांनी हे आत्तापर्यंत किंवा मनसे पक्षाकडून काय पुढची दिशा आहे अजून कुणी आम्हाला आदेश आलेला नाही आहे. येणाऱ्या 9 तारखेला शिवतीर्थावर सन्माननीय राजसाहेब ठाकरे हीच आपली भूमिका मनसेची पुढील दिशा ठरवणार आहेत. आणि सोलापूरचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता हा राजसाहेब बोलेल ते धोरण आणि बांधल ते तोरण या अनुषंगानं वागणार आहे. त्यामुळे आम्ही शिवतीर्थाच्या गर्जनेची वाट पाहत आहोत. 9 तारखेनंतर आमची दिशा स्पष्ट होईल.
लोकसभा किंवा अन्य निवडणुकीसाठी गेल्या 2 वर्षांपासून तयारी सुरू असून एक बूथ 5 युथ ही संकल्पना राबवण्यात येत आहे. राजभक्त मनसैनिक हीच आमची खरी ताकद असल्याचं ते म्हणाले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्या 2 वर्षापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा असू द्या, महापालिका असू द्या, विधानसभा असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, या अनुषंगानं आम्ही गेल्या 2 वर्षापासून एक बूथ 5 यूथ ही संकल्पना राबवलेली आहे. भलं काही काही प्रस्थापित किंवा विस्थापित म्हणत असतील की मनसेकडे यंत्रणा नाही आहे, परंतु आमच्याकडे यंत्रणा कमी असेल परंतु जीवाभावाची माणसं आमच्याकडे आहेत. राजसाहेबावर प्रेम करणारे राजभक्त मनसैनिक आमच्याकडे आहेत. त्यामुळं निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सोलापूर जिल्ह्यामध्ये, मग माढा मतदारसंघ असू द्या आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ असू द्या, आमची भूमिका ही निर्णायक ठरेल. आमच्या मनसैनिकाच्या हातामध्ये त्यांनी जो निर्णय घेतील राजसाहेबाच्या आदेशानुसार, मग कुणाला घरी बसवायचं आणि कुठलं पार्सल बीड किंवा कुठल्या गावाला पाठवायचं आहे हे राजसाहेब बोलतील, त्यानंतर आम्ही ठरवू.
लोकसभेसाठी कमी वेळ असला तरी जनतेपर्यंत पोहोचण्यात आम्हाला कोणतीच अडचण नसून त्या दृष्टीनं आमची यंत्रणा सज्ज आहे. न बोलवता जनता लाखोंच्या संख्येनं त्यांच्या सभेला येते. देशातील असे ते एकमेव नेते आहेत, असंही प्रशांत इंगळे म्हणाले.
राजसाहेबांचा हा विचार आहे मराठी अस्मिता आणि महाराष्ट्रातील मराठी तरुणासाठी आणि हिंदुत्वासाठी जो आम्ही झेंडा घेतलेला आहे, जो विचार घेतलेला आहे, तो विचार आजपर्यंत तरुणाईमध्ये उसळतोय. आणि तुम्हाला माहीत असेल की या महाराष्ट्रामध्ये एकमेव असा नेता आहे किंवा या देशामध्ये एकमेव असा नेता आहे की ज्याच्या सभेला पैसे द्यायची गरज नाही आहे, माणसं आपोआप येतात, लाखो हजारो चाहते वर्ग राजसाहेबांचे आहेत. त्यामुळे राजसाहेबांच्या राजसाहेबाचं नेतृत्व आमच्यापाशी असं आहे. राजसाहेब जे एक आमची एक अशी संकल्पना आहे की आम्हाला निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कुठलीही अडचण लागणार नाही. साहेबांचं धोरण, साहेब बोलले की लोकांना ऑटोमॅटिकली ती समजणार आहे आणि आमची भूमिका ही निर्णायकच राहणार आहे.
दरम्यान सोलापुरात राज ठाकरे यांची सभा होण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू. मनसेची 10% मतं ही निर्णायक ठरणार असून तेच दिल्लीचा उमेदवार ठरवतील, असा विश्वासही प्रशांत इंगळे यांनी व्यक्त केला.
निश्चितच, कारण राजसाहेबांची सभा सोलापुरातच नाही आहे, राजसाहेबाच्या महाराष्ट्रातच नाही आहे, तर गेल्या वेळीच्या सभेचा इफेक्ट अख्ख्या हिंदुस्थानामध्ये झालेला आहे. उत्तर भारतीय लोकांना सुद्धा वाटतंय की त्या भागातले लोक सुद्धा तुम्हाला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे की असा नेता आमच्यात पाहिजे, आमच्यामध्ये येऊन इथं भाषण करावं असं ते सांगतात. कारण खरोखरच तुम्हाला आज सांगतोय की बाळासाहेबाचा विचाराचा वारसा जर कोण जपत असेल तो आणि जो पुढे नेत असेल ते सन्माननीय राजसाहेब न्यायला लागलेत. हे आपणच काय अख्खा हिंदुस्थानच याला मान्यता दिलेला आहे. त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त आम्ही सांगितलेलं आहे मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या माध्यमातून विनायक महेंद्रकर असू द्या, जैनुद्दीन शेख असू द्या, आमचे जितू टेंबुलकर, आमचे जे काही पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून आम्ही साहेबांना मध्यंतरी सांगितलं होतं गेल्या 26 तारखेला की साहेब आपली गरज आहे. या सोलापूरचं निवडणुकीचं जर वातावरण बघितलं तर 60-40चा डिफरन्स आहे आणि 10% निर्णायक मतं ही आपल्याकडे आहेत. आपण जर सोलापुरात येऊन सभा घेतली, आपले 10% मतं जिकडे जातील तोच विजयश्री खेचून आणेल आणि तोच दिल्लीमध्ये पोहोचेल. ही आम्ही साहेबांना कल्पना दिलेलीच आहे. त्यामुळे निश्चितच आम्ही राजसाहेबांच्या सभेसाठी प्रयत्न करणार आहोत.
दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी मनसे नेते दिलीप धोत्रे, जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, उपाध्यक्ष सत्तार सय्यद, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, वाहतूक सेना शहर अध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, विद्यार्थी सेना राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि मनसे कार्यकर्ते सज्ज असून 9 एप्रिलच्या निर्णयानुसार मोठ्या जोमानं कामास सुरुवात होणार आहे.